नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमधल्या अडतीस वर्षाच्या सेवेमध्ये काही प्रेरणादायी प्रसंग घडले ते आणि जीवनातले इतर अनुभव सांगायला म्हणून मी हे आनंदाचं ए टी एम ही छोटी व्याख्यानमाला सुरू केली. आता सांगतो ही गोष्ट आहे ती मी कोल्हापुरात अधिकारी म्हणून होतो आणि या ऑफिसरना ब्रँचचं काम जसं करायचं असायचं तसं छोट्या छोट्या ज्या आजूबाजूच्या शाखा आहेत तिथल्या मॅनेजरना रजेवर जायचं असलं तर त्या काळात मॅनेजर म्हणूनही काम करायचं असायचं. मला आमच्या मॅनेजरनी सांगितलं की तुम्हाला रेड्डी ब्रँचला जाऊन आता मॅनेजर म्हणून काम करायचं आहे. किती दिवस लागतील सांगता येत नाही, कारण तिथले मॅनेजर आजारी आहेत. आठ दिवस, पंधरा दिवस, जास्तीत जास्त महिना. मी बघायला लागलो आहे कुठे हे रेड्डी. तर रेड्डीला जायचं म्हणजे कोल्हापुरातनं निघायचं, सावंतवाडीला जायचं आणि सावंतवाडीकडनं जवळजवळ गोव्याच्या सीमेपर्यंत अलीकडे येतं ते रेड्डी येत आहे. जिल्हा रत्नागिरी होता त्यावेळेला. बरं म्हटलं, आता काय तिथं होणार आहे काय माहीत नाही. चौकशी केली, बस केव्हा आहे, तर कळलं सकाळी सातलाच इथनं बस आहे आणि तुम्ही संध्याकाळपर्यंत पोचाल रेड्डीत. मी म्हटलं ब्रांच चालू असताना पोचलं म्हणजे सगळी माहिती नीट मिळेल, सगळं होईल. म्हणून मी सात वाजताची ती बस पकडून निघालो. एस टीचा प्रवास करत करत बाहेर बा पाहतोय कोकणाचा भाग दिसायला लागला आहे, नारळाची झाडं आहेत. प्रथम प्रथम फार प्रसन्न होतो, पण जसजसा वेळ लागायला लागला तसतशी काळजी वाटायला लागली. आणि सावंतवाडीत आलेलं असताना तिथल्या ड्रायव्हरने सांगितलं की एस टी आता बंद पडलेली आहे, इथून पुढं जाऊ शकत नाही. मग आता काय करायचं?
चौकशी केली, ते म्हणाले आता इथून दोन तासानंतर एक रेड्डीला जायला बस आहे, तोपर्यंत काही नाही आहे. मग दोन तास इथे काय करायचे, म्हणून मी बँक ऑफ महाराष्ट्राची सावंतवाडी शाखा शोधली आणि तिथं भेटून आलो. तो एक मजा वाटली की तेही काय काम करतायत, तर कसं आहे रेड्डी, काय सगळी माहिती घेतली. आणि आजूबाजूला त्या ब्रांचच्या बाहेर असा एक मोठा विशाल असा तलाव दिसत होता, तोही पाहिला. आणि बरोबर एस टी स्टँडवर आलो आणि रेड्डी बसनं निघालो. ती बस सावकाश सगळी गावं पाहत पाहत असं चाललेलो होतो. आणि पोचलो त्यावेळेला रात्रीचे दहा वाजले होते. दहा वाजल्यावर त्या गावात आता मला शोधणं, ब्रांच काय आणि काय कळेना. सगळे चिडीचूप झोपी गेलेले होते. तरी एका माणसाला विचारलं, अरे इथं हे मॅनेजर कुठं राहतात बँकेचे? तोंडला चालत दाखवतो. म्हणून त्या मॅनेजरच्या घरी रात्री गेलो. हा आजारी आहे म्हणून त्याला मी सोडायला आलेलो आहे. आणि तो मॅनेजर म्हणाला, आता आलाय बसा चहा घेऊया. त्यांनी मला चहा दिला. चहा दिला पण माझ्या जेवणाची काही चौकशीच केली नाही. जेवण सोडा, राहायचं कुठं हे सांगेना. त्यानं एवढंच सांगितलं की रेड्डीमध्ये काही राहायची सोय नाही, तुम्हाला शिरोड्यातच जायला पाहिजे आणि तिथं राहायला पाहिजे. माझ्या घरी आज रात्रीपुरतं राहा असं तो काही बोलला नाही. मी म्हटलं वेगवेगळ्या माणसांचे वेगवेगळे स्वभाव असतात, त्याच्या रिलिव्हिंगसाठी मी आलो आहे, मला तो काय आजारी वाटला सुद्धा नाही. पण म्हटलं आता आलो आहे, त्याला रजा पाहिजे असेल म्हणून त्यांनी हे कारण सांगितलं असेल, जाऊ देत म्हटलं. म्हटलं आता इथून शिरोड्याला कसं जायचं? तर म्हटले सायकलवर जायला पाहिजे. रात्रीचे दहा वाजून गेलेत आणि शिरोड्याला आता अंधार आहे, कसं काय? त्यांनी एक मेहरबानी माझ्यावर केली, ती म्हणजे तिथल्या शिपायाला बोलवलं बँकेच्या आणि सांगितलं यांना शिरोड्यात सोडून ये. मग शिपायाला घेऊन मी निघालो. सायकलवर मागं ती बॅग लावलेली होती आणि दोघं आम्ही चालत चालत चाललेलो होतो. शिरोड्यात आलो, त्याला रात्रीचे जवळजवळ अकरा वाजत आले होते. तिथेही शांत होतं. आणि त्या शिपायानं मला सांगितलं, इथे एक खानावळ आहे, तिथं तुम्हाला राहायला पाहिजे, तिथं तेवढी व्यवस्था आहे, बाकी काही नाही आहे. त्याने मात्र त्याला उठवलं खानावळवाल्याला आणि मला तिथं झोपायला दिलं. रात्री मी साडे अकरा पावणे बारा वाजले असतील त्या खानावळीत झोपायला गेलो. सकाळी इतका घरातनं सातला निघालेलो, ते तिथं पोचलो आणि खूप श्रम झाले होते. सकाळी उठताना मला अंगात ताप भरल्यासारखं वाटायला लागलं.
पण म्हटलं आता आपल्यावर जबाबदारी आहे, आपण त्या या एवढ्या कामासाठी आलो आहे तर काही नाही म्हणायचं नाही. म्हणून तिथली एक सायकल भाड्याने घेतली आणि सायकलवरनं मी शिरोड्यावरनं निघालो सकाळी ताप भरलेला असताना आणि रेड्डीला पोचलो. पोचलो कसलं, वाटेत काही वेळेला असा पूल असायचा की ते पूल म्हणजे नारळाचं झाड असायचं. त्या झाडावरनं कसं जायचं, तिथल्याच लोकांची मदत घेऊन कसा तरी मी सायकल धरत ती पलीकडे गेलो आणि एकदाचा पोचलो. पोचल्यावर त्यांनी सांगितलं, तुम्ही बरं झालं, मला रजा पाहिजे होती, ते आलात आणि काय झालं आहे, काही मागितले तरी रजा देत नाहीत. शेवटी मी आजारपणाचं कारण सांगितलं आणि मिळाली. म्हणजे मी हे सोडवायला आलो आहे, हाच मी आजारी पडलो आहे आणि हा आता रजेवर चाललेला होता. ते की घेतलं. मनात विचार केला, आता मला बरं नाही आहे म्हणून मी जर कळवलं झोनल ऑफिसला तर हे बरोबर आहे का? आपण एका आजारी माणसाला सोडायला आलेलो आहे. आजारपण म्हणजे शेवटी काय आहे, ही शारीरिक थोडं आत्ताशी व्याधी आहे वाटत आहे, ती जाईल. आणि खेड्यापाड्यातनं जायची सवय असल्यामुळं, माहिती असल्यामुळं काय औषधं तात्पुरती घ्यायची हेही माहिती होतं. म्हणून कोरडी हळद मागवली आणि कोरडी हळदमधनं खायची, म्हणजे कफ वगैरे असेल तर जातो आहे, आणि गरम पाणी पित राहायचं आणि कमीत कमी खायचं. असं करत अर्धा दिवस मी ते काम केल्यावर मला जास्तच अशक्तपणा वाटायला लागला. मग मी कॅशियरला विनंती केली आणि एक गादी मागवली आणि मागच्या बाजूला गादी टाकून मी झोपायचो. कोण आलं की उठून तिथं सह्या करून द्यायचो. असं त्या रेड्डीचं मी काम करत होतो. पण मग हे करत असतानाही मनात मी म्हणायचो, आपण इथं आजारपणात राहणं बरोबर आहे का? सहल म्हणून आलं असं मनात आणूया ना. मग रेड्डीची खाडी कुठं आहे, गोवा कसा आहे, आजूबाजूची वर्णनं काय आहेत, याची मी माहिती घ्यायला लागलो आणि मानसिकदृष्ट्या मी स्थिर झालो. मन स्थिर झाल्यावर माझं शरीरही मला चांगली साथ द्यायला लागली आणि तिसऱ्या दिवशीपासून माझ्या आजारपणातून मी पूर्ण बरा होऊन तिथं काम करा. पण मी त्यावेळेला काय केलं ते मी एक मला सांगावं वाटतं की शिरोड्यामध्ये रोज मला राहायला जायला लागायचं, रेड्डीत काही नव्हतं. मग शिरोड्यात राहायला जात असताना तिथल्या मी खानावळवाल्याला म्हटलं, मला भाऊसाहेब खांडेकरांची जी शाळा होती ती दाखवाल का? त्यांनी एका पोऱ्याला दिलं आणि मी तिथं जाऊन ती शाळा पाहिली आणि मग मला सगळी भाऊसाहेबांची कथा आठवल्यावर आणखीनच मी ताजातवाना झालो. भाऊसाहेब खांडेकर मूळचे सांगलीचे, आणि शिक्षणासाठी म्हणून पुढे फर्ग्युसन महाविद्यालयात गेले. पण आर्थिक स्थिती बेताची होती आणि नीट खायलाही मिळत नव्हतं, त्यामुळे त्यांचं लक्ष लागायचं नाही. हे शिक्षण सोडून द्यावं का काय, मध्यापर्यंत आलेले होते, अजून पदवीधर व्हायचे होते. तेवढ्यात त्यांना एक नातेवाईकाचा निरोप आला की तुझे काका सावंतवाडीला तुला दत्तक घ्यायला तयार आहेत. त्या काकांची बरीच मोठी शेती आहे, जनावरं आहेत, श्रीमंत आहेत, त्यामुळे तुला पैशाची काही कमतरता होणार नाही आणि आता तुझ्यापुढे दुसरा मार्ग नाही. म्हणून फर्ग्युसनमधलं शिक्षण सोडून तात्पुरतं काय नाही इथे येऊ आणि पुन्हा फर्ग्युसनला जाऊ म्हणून तिथं ते भाऊसाहेब म्हणजे वि स खांडेकर हे सावंतवाडीला आले होते. दत्तक विधान झालं, दत्तक घेतलं आणि दत्तक घेतल्यानंतर त्यांचे आता झालेले वडील हे त्यांच्याकडे काहीच बघेनात, जेव खा आणि बैस, बाकी काही नाही. मग त्यांना कळलं की यांनी मला दत्तक का घेतलं, तर त्यांची मुलं जगत नव्हती. बारा मुलं झाली होती, त्यातली अकरा निधन पावली होती आणि एक राहिली होती, ती मुलगी होती. म्हणून त्यांना कोणीतरी सल्ला दिला होता, ही तुमची पोटची मुलगी जिवंत राहायची असेल तर अजून एखादा मुलगा दत्तक घ्या. म्हणून खांडेकरांनी दत्तक घेतलेलं. हे त्यांना कळल्यावर मग लक्षात आलं, हे आपल्याला नुसतं जेवाय खायला घालणार, काही आपल्याकडे लक्ष देणार नाही. तेवढ्यात त्यांना तिथल्या वाचनालयामध्ये कळलं की शिरोड्याला एक शिक्षकाची जागा आहे आणि केशवसुतांचा हातात पुस्तक घेऊन प्रेरणादायी कविता म्हणत म्हणत खांडेकर चालत निघाले सावंतवाडीवरून शिरोड्याला आणि शिरोड्याला पोचले आणि ती नोकरी त्यांनी केली. तिथं त्यांना इतकं प्रेरणादायी वातावरण आणि मनापासनं ते शिकवत होते. एकदा जयवंत दळवी हेही त्याच भागातले त्यांना म्हणाले की भाऊसाहेब, आम्ही मुंबईत असतो आणि तुम्ही शिरोड्यात आहे, पण आमच्यापेक्षा इतकं कसदार लिखाण तुम्ही करता, तुम्हाला हे एवढी पुस्तकं आणि हे सगळं कसं काय मिळतं? ते म्हणाले, तुम्हाला तिथं अनेक पुस्तकं मिळत असतील, पण मला हा शिरोड्यातला हा डोंगर, हा इथला समुद्र आणि इथली माणसं, हा प्रत्येक माणूस म्हणजे एक ग्रंथ आहे म्हटले, मी त्यातनं पुस्तक लिहू शकतो. हे प्रेरणाच हे सगळं आठवल्यावर मी म्हटलं, हे रेड्डीतला आपल्याला त्रास काही नाही आहे. खांडेकरांच्या ग शाळेत जाऊन मी आलो आहे, आता मी प्रेरणा आहे. म्हणून त्यांचा एक परिच्छेद मी तुम्हाला वाचून दाखवतो. किती प्रेरणादायी त्यांनी, संकट तुम्हाला याच्या पुढे येणारच नाही, त्या संकटातनं तुम्ही पुढं जाऊ शकाल असं सामर्थ्य याच्यात. ते काय म्हणतात बघा, आपल्याला जे करायचं आहे ते तिकडंच कसं जायचं. भग्न स्वप्नांच्या तुकड्यांना कवटाळण्यासाठी माणूस जन्माला आलेला नाही आहे.
त्याचं मन भूतकाळाच्या साखळदंडाने आवळून ठेवता येत नाही. त्याला भविष्यकाळाच्या गरुड पंखाचे वरदानही लाभलेलं आहे. एखादं स्वप्न पाहणं, ते फुलवणं, ते सत्यसृष्टीत उतरावं म्हणून धडपडणं, त्या धडपडीतला आनंद घेणं आणि दुर्दैवानं ते स्वप्न भंग पावलं तरीही रक्ताळलेल्या पायांनी दुसऱ्या स्वप्नामागं धावणं हा मानवी मनाचा धर्म आहे. माणसाच्या जीवनाला अर्थ येतो तो यामुळं. स्वप्नभंग हा माणसाचा कायमचा सोबती आहे. लक्षात घ्या, आपल्या मनात गोष्टी येतात त्या होतातच असं नाही. स्वप्नभंग हा माणसाचा कायम सोबती आहे. पण माणसाचं मोठंपण कशात आहे? आपल्या वाट्याला आलेलं सारं दुःख सारून नवी स्वप्न पाहण्यात आहे, हलाहल पचवून अमृताचा शोध घेण्यात आहे. असं हे खांडेकरांचं साहित्य मी शिरोड्यात तिथं पुस्तकं मिळूनही वाचायला लागलो आणि मला त्यामुळं रेड्डीचे हे श्रम अजिबात वाटले नाहीत. आज मी हे रेड्डीची कथा सांगतो ती मला झालेल्या त्रासाची नाही. मी सांगतो शिरोड्यात मला राहायला लागलं आणि शिरोड्यात खांडेकरांच्या शाळेमध्ये मी ते जाऊन बघू शकत होतो. खांडेकर नसले तरी एक काळ खांडेकरांनी शाळा उभी केलेली होती, त्याचा मला हा अनुभव येत होतो, तो आपल्या पुढं मांडायला मिळाला. त्यामुळं दुःख जर वाटायला लागलं तर खांडेकरांचं हे प्रेरणादायी साहित्य वाचा, साहित्य वाचा. अमृतवेल पुस्तक वाचून एक जण खांडेकरांकडे आला होता कोल्हापुरात. तो म्हणला, भाऊसाहेब आम्ही भेटायला आलो आहे, मी आत्महत्या करणार होतो पण तुमचं हे पुस्तक वाचलं आणि आत्महत्येचा विषय सोडून दिला. असं हे झालं. अशा प्रेरणादायी गोष्टी ह्या आपल्याला आवडल्या असतील तर इतरांना सांगा, घरामध्ये त्याची चर्चा करा, घरातलं डायनिंग टेबल हे प्रेरणादायी विद्यापीठ करून टाका. धन्यवाद.